Sawantwadi पालिका प्रशासनाच्या दुर्लक्षतेमुळे सावंतवाडी शहरात सुरू असलेल्या मनमानी कारभाराविरोधात आज माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी आपल्या शिष्टमंडळासह पालिकेत धडक दिली आणि मुख्याधिकारी सागर साळुंके यांना सोबत घेत शहरातील खड्डेमय रस्त्याची पाहणी करत स्पॉट पंचनामा केला. यावेळी शहरात सुरू असलेल्या अनागोंदी कारभाराबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली. दरम्यान बोलताना ही परिस्थिती बदलणे गरजेचे आहे, अन्यथा यापेक्षाही उग्र आंदोलन केले जाईल, असा इशाराच जणू साळगावकर यांनी मुख्याधिकाऱ्यांना दिला. यावेळी माजी नगरसेवक सुरेश भोगटे, विलास जाधव, उमेश कोरगावकर, अभय पंडित, रवी जाधव, फर्नांडिस, महेश नाडकर्णी, सीताराम गावडे, संदीप नाईक आदी सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
बघितलं की हे सावंतवाडी शहर एक सुंदर, स्वच्छ, या शहराकडे आदर्श शहर म्हणून बघितलं जायचं, परंतु बदललेल्या कालावधीमध्ये इथं एक प्रकारचा अनागोंदी कारभार चाललेला आहे. आज त्याचा आम्ही सार्वजनिक पंचनामा केला आणि पंचनामा करून त्यांचा आम्ही त्याला जाब विचारला, ही व्यवस्था अशीच जर राहिली तर तुम्हाला फार संकटांना सामोरं जावं लागेल, इथले नागरिक सहन करणार नाहीत, या ठिकाणी उग्र आंदोलन करावं लागेल, हे आम्ही या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि खरोखरच मनाला वेदना होत आहेत की एक चांगलं सुंदर, स्वच्छ, सुंदर शहराची वाताहत या लोकांनी लावली आणि त्यांचा असा समज झालाय की हे खाण्याचं एक पुरण आहे आणि ते खाल्लंच पाहिजे. हे असं चालू देणार नाही. इथली जनता सोशिक आहे, परंतु हे सहन करणार नाही. मला ह्या बाजारपेठेतील खड्डे बघितल्यानंतर काय बघितल्यानंतर अवस्था इथून बघितली तर अशा अवस्थेमध्ये लोक शांत कशी बसू शकतात? आज अनेक लोक तयार झाली, अनेक लोकांचे नेते मंडळी आहेत, परंतु ह्या प्रश्नावरती, सार्वजनिक प्रश्नावरती कोणीतरी आवाज उठवायला पाहिजे होता, म्हणून मी शांत होतो. परंतु बघितल्यानंतर तिथं कोणी लक्ष घातलं नाही. म्हणून एक नगराध्यक्ष म्हणून, माजी नगराध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी होती. माझ्यासोबत असलेले सगळे माजी नगरसेवक या ठिकाणी आहेत. चार चार, तीन तीन, चार चार वेळा, पाच पाच वेळा ते निवडून आले आणि ते सोबत येऊन आम्ही आज प्रश्न आणि या भागाचा पंचनामा केला आहे आणि बघू आता काय चांगलं त्याच्यात निष्पन्न होतं. त्यांना अल्टिमेट आम्ही दिला, 10 दिवसामध्ये पूर्ण शहर स्वच्छ पाहिजे. या शहराचे सगळे रस्ते रस्त्याचे खड्डे बुजवले पाहिजेत, या शहरातल्या शौचालय स्वच्छ पाहिजेत, या शहरातील असलेली प्रत्येक अवस्था ही चांगली दिसली पाहिजे, वार्ड वाईज स्वच्छता व्हायला पाहिजे. आणि ती त्यांनी कबूल केलं की पुढच्या 10 दिवसामध्ये आम्ही ते पूर्ण करून देतो म्हणून त्यांनी सांगितलं.
सावंतवाडीच्या नागरिकांचा जो पैसा आहे त्यात कुठेतरी भ्रष्टाचार झाल्याचा आज आपल्या माध्यमातून जाब विचारताना दिसून आलं. संबंधित अधिकारी जे या भ्रष्टाचारात असतील त्यांच्यावर काय कारवाई यासाठी आपण पाठपुरावा करणार?
तिथल्या अधिकाऱ्यांनी कबूल केलं की प्रत्येक ज्यावेळी बिल दिलं जातं त्यावेळी 100% हा रस्ता योग्य आहे म्हणून त्याच्यामध्ये शेरा असतो आणि तो त्यांनी शेरा आपण मारलाय आणि त्यांनी कबुली दिली. याचाच अर्थ ते जे अधिकाऱ्यांनी तो शेरा मारलाय, जे इंजिनियर असतील ते दोषी आहेत, त्यांच्यावरती कारवाई.